नमस्कार, Shri Swami Samarth. डोळे फडफडणं शुभ की अशुभ, काय म्हणतं विज्ञान शास्त्रात? काय म्हटलंय? अचानक धनलाभ होतो का? चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. डोळा फडफडतोय असं म्हटलं की समोरून प्रश्न येतो, उजवा फडफडतो आहे की डावा? कुठला डोळा फडफडणे हा शुभ किंवा अशुभ? त्यासोबत महिला आणि पुरुषांचा वेगळा नियम असतो का? यामागील वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण जाणून घ्या. दैनंदिन जीवनात एक असा विश्वास म्हणा किंवा श्रद्धा म्हणा, डोळा फडफडला म्हणजे काहीतरी शुभ किंवा अशुभ घडणार. पण तुम्हाला यामागील धार्मिक आणि वैज्ञानिक कारण माहिती आहे का? सामुद्रिक शास्त्रानुसार तुमचा कोणता डोळा फडफडतो याला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण म्हणतो सकाळपासून माझा डोळा फडफडतोय, तर समोरून प्रश्न येतो डावा की उजवा, कारण यावर त्याचे शुभ किंवा अशुभ संकेत ठरले असतात. शिवाय शास्त्रानुसार डोळे फडफडण्याचा अर्थ महिला आणि पुरुषांचा वेगवेगळा आहे. सर्वप्रथम सामुद्रिक शास्त्र डोळे फडफडण्याबद्दल काय सांगतो पाहूयात. सामुद्रिक शास्त्रानुसार महिलांचा उजवा डोळा फडफडणे हे अशुभ मानले जात नाही. उजवा डोळा फडफडणे म्हणजे अप्रिय घटना घडणार आहे, त्यामुळे मानसिकदृष्ट्या अस्वस्थ वाटणार आहे. तर पुरुषाचा उजवा डोळ्याची पापणी फडफडल्यावर शुभ संकेत असतो. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे म्हणजे काय? ही परिस्थिती पुरुषांसाठी पूर्णपणे उलट आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे हे शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकर एखादी चांगली बातमी किंवा आर्थिक लाभ होणार आहे. डावा डोळा फडफडला तर, जर एखाद्या महिलेचा डावा डोळा फडफडला तर हे शुभ संकेत असतं, त्यांना अचानक धनलाभ होतो. तर पुरुषांचा डावा डोळा फडफडला तर त्या व्यक्तीला इजा होण्याची भीती असते. एकाच वेळी दोन्ही डोळे फडफडणे म्हणजे काय? काही लोकांचे दोन्ही डोळे एकाच वेळी फडफडतात. अशा वेळी शुभ किंवा अशुभ अशी काळजी लोकांना वाटू लागते. समुद्रशास्त्रानुसार जर दोन्ही डोळे एकत्र फडफडत असतील तर ते लक्षण आहे की तुमचा एखादा जुना किंवा हरवलेला मित्र लवकरच भेटणार असं संकेत असतं. याचं वैज्ञानिक कारण जाणून घेऊया आपण. आपण समुद्रशास्त्राचे कारण जाणून घेतलं, आता यामागील वैज्ञानिक कारण जाणून घेऊयात. डोळ्यांच्या पापण्या फडफडणे हे स्नायूंमध्ये काही प्रकारच्या तणावामुळे होते. पुरेशी झोप न मिळणे, टेन्शन घेणे, जास्त थकणे किंवा लॅपटॉपवर जास्त वेळ काम करणे यामुळेही पापण्या फडफडत असतात. किंवा डोळ्यांना एखादी वस्तूची ॲलर्जी, चष्म्याचा नंबर कमी जास्त झाल्यास किंवा कॅफेनचे अतिसेवन, अल्कोहोलचे रोज सेवन आणि मॅग्नेशियमची कमी असल्यासही डोळे फडफडतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.